नमस्कार. आता ॲडव्होकेट गीतांजलीने DNA टेस्टचे रिपोर्ट हे कोर्टात सादर केलेले असतात आणि गीतांजली म्हणते, जज साहेब, हे DNA टेस्टचे रिपोर्ट, हे रिपोर्ट तुम्ही बघा आणि त्यावरून सिद्ध होतं आहे की क्षितिजा ही मुलगी अमोली अगस्ती यांची आहे, तर ती भूमी महाजन आणि आकाश महाजन यांची नाही आहे. ते ऐकून आता आकाश, मानसीला मोठा धक्का बसतो. मात्र पौर्णिमा, रागिणीला आणि अमोलीला बरं वाटतं. तर आता जज साहेब म्हणतात, हे DNA टेस्टचे रिपोर्ट बघता हे कोर्ट या निर्णयापर्यंत पोहोचलं आहे की क्षितिजा ही आकाश महाजन आणि भूमी महाजन यांची मुलगी. तेवढ्यात भूमी येते आणि म्हणते आहे, जज साहेब, ती भूमी महाजन आणि आकाश महाजन यांचीच मुलगी आहे, कारण मी कोर्टाला असा पुरावा दाखवणार आहे, तो पुरावा बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसणार आहे. आता भूमी तो पुरावा सोबत घेऊन येते आणि तो पुरावा ती कोर्टात सादर करते. तो पुरावा बघून गीतांजली, अमोली, रागिणी आणि पौर्णिमा हादरतात. मात्र आकाश आणि मानसीला खूपच आनंद होतो. भूमी कोर्टात तो पुरावा दाखवते, सादर करते आणि आता तो पुरावा जज साहेब बघतात आणि त्यावरून जज साहेब म्हणतात की हा पुरावा बघता क्षितिजा ही अमोली अगस्ती यांची मुलगी नाही हे स्पष्ट होतंय. ती भूमी महाजन आणि आकाश महाजन यांची मुलगी आहे हे स्पष्ट होतंय. त्यामुळे आता भूमी महाजन आणि आकाश महाजन यांना क्षितिजाची कस्टडी मिळाली आहे. त्यांनी बाळाला स्वतःकडे घ्यावे. तर आता ते ऐकून अमोलीला मोठा धक्काच बसतो. भूमीचा पुरावाच असा मोठा असतो की जज साहेबांना निर्णय बदलावा लागतो. भूमीने शेवटच्या क्षणी येऊन आपल्या मुलीला शेवटी आपल्या ताब्यात घेतलेला आहे. एक आई आपल्या बाळासाठी काही करू शकते हे भूमीने यातून दाखवून दिलेलं आहे. आता अमोलीला खूपच राग येतो. अमोली गीतांजलीला म्हणते, हा पुरावा ती आणूच कसा शकते? तेव्हा गीतांजली म्हणते, हे तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्ही पुरावे नष्ट केले नव्हते का? रागिणी म्हणते, सर्व नष्ट केले होते. तेव्हा अमोली म्हणते, मग हा पुरावा राहिला कसा? गीतांजली म्हणते, हे सगळं तुम्ही आधी चेक करायला पाहिजे होतं. आता काही उपयोग नाही, आपण ही केस हरलेलो आहोत. आता मात्र अमोलीला हरणं हे पसंत नसतं. ती रागारागाने तिथून जात असते. तेव्हा आकाश म्हणतो, अमोली एक मिनिट, जज साहेब काय बोलले ऐकले नाहीस? आता क्षितिजाचा ताबा आमच्याकडे आहे. आम्ही क्षितिजाची कस्टडी आता कधीही घेऊ शकतो. आम्ही संध्याकाळी क्षितिजाला न्यायला येत आहोत. ते ऐकून अमोलीला धक्का बसतो. अमोली म्हणते, नाही, मी माझ्या मुलीला देणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो, मूर्ख आहेस का तू? आता आम्ही कायद्याने आमची मुलगी आमच्याकडे परत घेणार आहोत, त्यामुळे तू मध्ये काहीही ढवळाढवळ करू नकोस, नाहीतर आम्ही तुझी पोलीस कंप्लेंट करू. आमच्या बाळाला आमच्यापासून लांब करते, पळवते अशी आम्ही कंप्लेंट करू. आता ते ऐकून अमोलीला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.